नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर Tthonge #vlogvibes तुमचं स्वागत करते. तर आजचा पूर्ण व्लॉग हा पूर्ण दिवसाचा असणार आहे, कारण की आज येणार आहेत गौरी. आज गौरी येणार आहे, त्यामुळे म्हणजे गौरी आवाहन होणार आहे. तर त्यामुळे आज आम्ही स्पेशल डिश बनवणार आहोत, वराडी मिसळ करून. त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर नाही केली आहे, पण कशी रेडी झाल्यानंतर कशी दिसते ह्याची क्लिप मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर केली आहे. त्यामुळे जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर नक्की मला कमेंट थ्रू कळवा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की पुढे येणाऱ्या व्हिडिओ ह्या खूप जास्ती एक्साइटिंग आणि एंटरटेनिंग असणार आहेत. तर गौरी घरी येणार त्यानिमित्त आपण पूजा करतोच. काही काहींकडे गौरी येतात, त्यांची पूजा होते, पण आपण घरच्या गौरीला विसरतो की घरच्या ज्या गौरी आहेत, घरच्या ज्या मुली आहेत त्यांचं पूजन कोण करणार. त्यानिमित्त आज आम्ही करणार आहोत आमच्या घरच्या ज्या गौरी आहेत, म्हणजे माझ्या दोन्ही नंदा आणि माझी मुलगी मुक्ता, त्यांचं आज घरी आम्ही पूजन करणार आहोत. तर चला आज पूर्ण दिवसात काय काय होणार आहे हे आपण पूर्ण ब्लॉगमध्ये बघूया. तर हे आमचं आहे देवघर. तुम्ही देवघर बघू शकता. सकाळ सकाळ आमच्या देवघराची पूजा झालेली आहे. तर आमची वराडी मिसळ प्लेट रेडी झालेली आहे. ही फक्त 500 रुपयाची प्लेट <laughs> ही 500 रुपयाची प्लेट आहे, तुम्ही बघू शकता. हे ब्राऊन ब्रेड आहेत, कारण की बाबांना ब्राऊन ब्रेड लागतात. फरसाण, काकडी, कांदा, हा मस्त कटाचा रस्सा आहे, मटकी आणि बटाट्याची भाजी, अशी आमची वराडी मिसळ रेडी आहे. तर संध्याकाळ झालेली आहे आणि आता आम्ही गौरी घरात घेतोय, म्हणजेच आमच्या 3 घरातल्या मुली आहेत त्यांना घरात घेतोय.
टाक ना तू असं टाकून
मी आज
मुक्ताच्या पण टाकून दोन
ताई या.
रेवू इकडे ये ना बाळा.
शिव रेवू इथे ये ना सोनू तू. हा सोनू तुला पण.
ती दीदी सारखं पाय देते, दीदी जसं पाय देते ती तसं पाय देते. मग
किती छान स्वस्तिक काढ.
स्वस्तिक कशा हळदी कुंकू लाव जाईन कधी कुंकाचं
असू देत ना, जाऊया ना.
काय करायचंय? कर काय करायचं?
तुझ्या पायाला दुखावते मग करते हा का.
आशीर्वाद.
हा, त्या हळदी कुंकू लावते ना.
हळूहळू घाल दोन हात सावकाश कर. त्याचं येतं का छोटूच?
अशी धनू ह्या हाताला थोडी धर हिला आणि तू अशी पुढे ये, दोन्ही पाऊल घेऊन. मुक्ताला अशी धर ना थोडीशी.
रेवू कुठे आहे तू सोनू?
राहू दे, रेवला राहू दे.
ये इकडे रेव.
टाक हळदी कुंकू टाक.
मुक्त माझा हात धरते का बघ.
वरच धरा ते पाय. जरा वर धरा आणि पाय येऊ द्या.
बाई
थांब थांब अशी गवर.
तो बाय.
हा अक्षदा डान्स करत असा ग.
हा या ना ना अक्षता टाकावं लागेल ना तांदूळ.
टाक ना अक्षर.
शिव पण करून देते.
त्यांना आवडते वाटतं.
बाय बाय. रेवूला काय आवडत नाही, रेवूच्या पप्पा सारखं.
मेकअप हे सगळं.
टाक फुलं.
मेकअप पण आवडतो.
शिव बाहेर या, फुल ट्रेडिशनल आहे.
फुलं टाक.
तर सुसंस्कृत आहे, सुसंस्कृत आईचा सुसंस्कृत मुलगा, म्हणून त्याला सगळं येतं, समजलास?
हो
सगळ्यांची पाय घे मग.
थांबा, सगळ्यांनी पाया पडू दे.
थांब मुक्ता, थांब.
या
टाक ना पाय, जरा पाय पाय नाही टाक.
असू दे, काय नाही, पाय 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 घ्या.
ये बुकू इकडे ये.
एक मिनिट थांब, रेवू, रेवू, एक मिनिट थांब.
इथे इथे बघ, इकडे कुठे?
लाभो संसारी मातेवर मी देईन तुला, सुहासिनी आल्या घराला गौरीची ओटी भरायला, सुहासिनी आल्या घराला गौरीची ओटी भरायला, सुहासिनी आल्या घराला गौरीची ओटी भरायला. भवानी पूजू चला, चौरंगी बसविली फुलांनी सजविली, भक्ती भवानी पूजू चला, भक्ती भवानी पूजू चला. सुहासिनी आल्या घराला गौरीची ओटी भरायला, सुहासिनी आल्या घराला ओटी भरायला.
आई थोडी ओटी भर
गुलाब गुलाब झाला.
गौरीची ओटी भरायला सुहासिनी आल्या गौरीची ओटी भरायला.
लावलंच ना.
शिव बरोबर बस, शिव बरोबर मुक्त शिव बघ, शिव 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 सोबत बसते.
सोड सोड.
एक वरती.
महंगा पड़ेगा, महंगा पड़ेगा, महंगा पड़ेगा, महंगा पड़ेगा. ये ग्रोसरी मंत्र याद कर लो कि अमेज़न फ्रेश से ग्रोसरी नहीं लिया तो महंगा पड़ेगा.
Not enough for the party now. Ready? Ready.
एकटेच आले काय?
नहीं पता ना, राइट? I mean, बेटर हो सकता है.
एकटाच का? काय झालं? हा? हो, तो मुलगा बाहेर गेलाय.
छोटी चीजें चाहिए जैसे ब्लश, लिपस्टिक, कॉम्पैक्ट, मस्कारा वगैरह सब मिलेगा फ्लिपकार्ट के big sale of small things पे. चप्पल also you get.
Skip कर गाणी, गाणी पण स्किप कर.
जब भी हमें चक्कर आते हैं, हमें लगता है शायद dehydration, lack of sleep, low sugar, blood pressure या एजिंग के कारण. पर इंडिया में आज 7 करोड़ से ज्यादा वर्टिगो.
सायनला आमची गाडीच ठोकली मागणं. काय केलं बाई ना.
आहा, वाव वाव वाव.
काय लावलं का? असं आता कसं करायचं?
माहेरी आली सोन पाऊली आली गौर आली, माहेरी आली सोनी गौर आली.
आम्हाला ते मोदक टाकायचे.
आता तुम्हाला जर वेळ भेटला तर मला एकदा गणपती या
सोनू.
बॅलन्स शीट
काढ काढ, आपल्याकडे भरपूर लक्ष आले पाहिजे. टाकायचं सगळं आधी.
मध्ये काय एखादा इकडे या.
ए मुक्ता, बस बस आता. बाबा ओरडतील हा. ते बघ, बाबा ओरडतील तिकडे बघ.
वाट ठेवलं बघ.
बाबा.
चल आता तू घे उखाणा.
घालूनी फुगड्या साऱ्यांनो, आमच्या गौराईंना मनोरंजित करा. मयूररावांचं नाव घेते, दरवर्षी गौराई येऊ आमच्या घरात.
वा वा वा.
आता तुमचं पूजन झालेलं आहे. तुम्हाला आजचा दिवस आरामाला आम्ही बोलवलं आहे. आमच्या घरी गणपती आले, चढायला बोलवलंय. बरं, आता तुम्हाला नावं घ्यावं लागणार. उद्या पोळीचं जेवण जेवून
आज भाजी भाकर.
आज भाजी भाकरीचं जेवण आहे तुमच्यासाठी. स्पेशल डिश भाजी भाकरी. सकाळी वराडी मिसळ खाल्ली आहे. <laughs> ठीक आहे, आता नावं घ्या चला सगळ्यांनी पटापट आठवून ठेवा.
भरजरी भरजरी साडीला साजेसा जरतरी खण, विकासरावांचं नाव घेते, आज गौरी पूजनाचा सण.
अरे वा, मस्त मस्त मस्त.
बापरे. चला शिवांश.
गौराई माते नमन करते तुला, विवेकरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
अरे वा, मस्त.
नाही मग मला काय सांगितलंस?
ए चला, आता आईंना पण घ्यावं लागणार ना. आई तुम्हाला पण घ्या.
मला कशाला?
नाही नाही
माझं काय आहे ग? तुमचं झालं मुलींचं, आता माझं काय आहे?
नाही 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 नाही, घ्या घ्या घ्या.
राहू दे, राहू दे, राहू दे. नको नको नको.
असं नाही, एक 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 एक
आता राहू द्या, जाऊ द्या. तुम्ही घेतले ना सगळ्यांनी.
घे ग, आता लेकाची फरमाईश आहे, घे ग.
बरं बरं. गौराई माय माझी आली माहेराला, गौराई माय माझी आली माहेराला, चला ग सर्वांनी गौरी पूजनाला. अंकुशरावचं नाव घेते, चला ग सर्वांनी गौरी पूजनाला.
वा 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 वा.
लंबा केला इतनी लंबा.
लंबा केला.
ए आता तुम्हाला असंच सोडणार नाही. आता आपल्याकडे स्पेस पण आहे, वेळ पण आहे.
मी आणि अक्षता फुगडी घालणार आहे.
सगळ्यांनी मी हा चला सगळ्यांनी फुगड्या घालायच्या.
मी आणि अक्षता, मी आणि अक्षता, मी
चला
गौरी गौरी फुगडी घाला.
आणि अक्षता, मी आणि मुकू पाहिजे.
ए पहिली माझ्या मुकू सोबत, माझ्या मुकू सोबत.
मुकू, मुकू फुगडी घालू, चल.
ए छोटे, तुम्ही गौराईनी दोघींनी घाला.
चल लवकर फुगडी घालू.
तून पडला.
ए, इतके याचे नको घालू माझ्याबरोबर.
तुम्ही
रिंगा रिंगा.
फिरायचं फिरायचं, रिंगा रिंगा रोजीस करा, रिंगा रिंगा रोजीस.
हा, बापरे.
तुझा संपर्क बघितलंय.
पिलवंडा.
ऐका शिव, ऐका. मी नाव घेते आता. गरम गरम दुधावर खूप सारी साई, गरम गरम दुधावर खूप सारी साई, मयूररावांचं नाव घेते, त्यांना जन्म देणारी धन्य ती माई.
अरे वा वा.
बापरे, चला.
असं बघ बाई, अशी येते मला.
प्ले करा ना सॉन्ग.
कशी उलटी.
अशी अशी उजव्या हाताने काढतात.
किती आपटे.
चौघी पण छोटी घालतो.
पडशील तिथे मध्ये.
आजूबाजू, आजीकडे जा, आजीकडे जा. इथे बसा, इथे बसा. ऍपल खात बसा.
बाबा त्याला दूध पाच ना.
रेयांश, देवला बोला रेयू.
देखो दूध पितात बाबा बघ. बाबा बाबा ना दे.
चला आरतीला या रियाज.
हे बघ बाबा दूध.
मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडशे दुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, माते मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न कळचित बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडिता मुकुट शोभतो बरा, रंजून वेणी पुणे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे लवलवते विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून जय निर्मळ वाहे जुजुळा.
नको वाजवायचं, खायचं नाही.
जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भाव श्री शंकरा ओ स्वामी शंकरा.
आरती ओवाळू भावाती ओवाळू तुझ गौरा. देवी दैत्य सागर मंथन वै गेले, तानाजी औषध हर सापडले, एका शूर्पाने प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकर, जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव. दुर्गे दुर्घट भारी दुर्घट तो न बोले काही, काही व्यवहार करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी दाशा, केशापासून सोडी तोडी. जय देव. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त नाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नीती नीती शब्द नाही सुरवर मुनिजन योगी समाधे ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. स्वभावे अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्याची कैसी नवळे मात, पराही पडताला कैसा हरित, जन्मा मरणाचा देव वाळीता हरली भवचिंता. जय देव जय दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. निद्रावरी कर निद्रावरी कर ठेवणी वाट मी पाहे, आलिया गेलिया हाती धाडी निरोप, हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे पंढरपुरी आहे माझा माय बाप. ये हो विठ्ठले माझे माऊली, ये माझे विष्णुदास रामा भानुदास रामा जीवे भावे ओवाळी.
वाळी.
ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये माझे माऊली, ये. निद्रावरी कर परिसर ठेवणी वाट मी पाहे. लोटांगण वंदिन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे, रमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा करोमि यज्ञं रामचंद्रम. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे मयंत समंत पर्या ईशा सार्वभौम सार्वा उशांतार्धा पृथ्वी वै समुद्र पर्यंताया
एका ठिकाणी आलोय पाया पडायला आणि त्यांच्याकडे ना असा क्यूट्स असा टॉटॉईज आहे आणि शिवची मजा बघा.
हाय टोटोईज.
हाय टॉटॉईज.
त्याला पकड ना तू, त्याला असं गाई गाई कर ना छान.
घे हातात हातात घे.
हात लाव त्याला. गाय गाय लांबून. आता घाबरलं.
ते बघ आलं. घे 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 हातात घे.
भीती वाटते त्याला. लहानपणी नव्हता घाबरत, आता मोठा पण झालाय ना.
नाही
आईला दे.
शिव काही नाही करत ते, किती छान आहे.
जा हात लाव.
काय आहे ते? तोय टोटो. गप्प बस, तू हात नाही लावत टोटोला, तू घाबरतेस. बाय टोटो.
हात लाव शिव, हात लाव.
गेल्या वर्षी कसं खेळत होता तो?
घे त्याला हातात घे, हातात घे, हे पकड. घे.